नमस्कार मित्रांनो, आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आजच्या आपल्या या नवीन भागामध्ये. मित्रांनो, आज आपण एक सुंदर स्पेशियस असा नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये वन बी एच केचा फ्लॅट पाहणार आहोत. लोकेशन असणार आहे अर्थातच karanjade पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, या प्रॉपर्टीची जी यू एस पी आहे ती आपल्याला कळणार आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू आपल्याला लाईफ टाईम मिळणार आहे. त्याचबरोबर नवीन बस डेपो दोन मिनिटाच्या चालत अंतरावर, शिवाय अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्याला आपल्या फ्लॅटमधून पाहायला मिळणार आहे अगदी हाकेच्या अंतरावर. खांडेश्वर रेल्वे स्टेशन मित्रांनो दोन किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला येणार आहे. त्याचबरोबर पनवेल रेल्वे स्थानक तीन किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला येणार आहे. Mumbai Pune highway, Mumbai Pune express highway, J N P T highway, Mumbai Goa highway अशी हायवेची कनेक्टिव्हिटी पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सिडको अप्रूव्ड प्रोजेक्ट आहे, त्याशिवाय महारेरा प्रोजेक्ट आहे. ओसी या ठिकाणी या प्रोजेक्टची आलेली आहे. सुंदर आणि स्पेशियस असे फ्लॅट्स आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. शिवाय मित्रांनो, शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी असल्यामुळे कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आपल्याला ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन सहज शक्य होणार आहे. त्यामुळे ही संधी दवडू नका, लवकरात लवकर एकदा साईट व्हिजिट करा. या इमारतीमध्ये आमच्याकडे चार वन बी एच केचे फ्लॅट सध्या शिल्लक आहेत. सहा मजली इमारतीमध्ये सहाव्या मजल्यावर हे चारही फ्लॅट आपल्याला सेलसाठी उपलब्ध होणार आहेत. चांगल्या कंडिशनमध्ये हे फ्लॅट आपल्याला उपलब्ध होणार आहेत. मित्रांनो, या फ्लॅटची किंमत पंचेचाळीस लाखां रुपयांचं पूर्ण पॅकेज ठेवलेलं आहे, जे थोडंफार नेगोशिएबल देखील असणार आहे. प्राईम लोकेशन, प्राईम कनेक्टिव्हिटी असलेला हा प्रोजेक्ट आहे. फक्त चारच फ्लॅट मोजून या ठिकाणी या इमारतीमध्ये सध्या शिल्लक आहेत. तर लवकरात लवकर आम्हाला साईट व्हिजिटसाठी दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधा, आम्हाला कॉल करा, एस एम एस करा किंवा व्हॉट्सअप करा. मित्रांनो, कनेक्टिव्हिटीच्या दृष्टिकोनातून हा फ्लॅट उपयोगी आहे. इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून देखील हा फ्लॅट आपल्याला शंभर टक्के उपयुक्त होणार आहे. M T H L highway चालू झालेला आहे. त्याशिवाय येणाऱ्या काही दिवसांमध्ये नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट देखील चालू होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी प्रॉपर्टीचे ॲप्रिसिएशन नक्कीच वाढणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आम्हाला साईट व्हिजिटसाठी संपर्क साधा आणि आपल्या आवडीचे फ्लॅट विकत घ्या. शाळा, market, school, bank, hospital, A T M इत्यादी ज्या दैनंदिनी गरजा आहेत त्या देखील आपल्या इमारतीपासून चालत पाच मिनिटाच्या अंतरावर आपल्याला मिळणार आहेत. असा प्राईम लोकेशन, प्राईम कनेक्टिव्हिटीमध्ये हा प्रोजेक्ट अवेलेबल असून आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकता लाईट, फॅन, स्विचेस या देखील उपलब्ध सोयी करून दिलेल्या आहेत. पूर्णपणे ओपन व्ह्यू आपल्याला फ्रंट साईडचा मिळणार आहे. असा हा सुंदर आणि spacious one B H K flat पंचेचाळीस लाख रुपयांच्या पूर्ण पॅकेजमध्ये. लवकरात लवकर आम्हाला कॉल करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.